बारामती विधानसभा निवडणुकीमध्ये यंदा कोण विजय होईल, अजितदादा पवार की युगेंद्र पवार ज्यांच्या मागे शरद पवारांचा आशीर्वाद आहे? खूप तुल्यबळ लढत अशी बोलली जात आहे. अजित पवार यांनी कामाचा सपाटा लावला आहे गेल्या 30 वर्षात बारामतीमध्ये. तसंच सध्या मतदारांमध्ये बारामतीमध्ये एक भावना निर्माण झाली आहे की वरचं मत ताईंला लोकसभेला आणि खालचं मत विधानसभेचं हे दादांना द्यायचं. आपल्याला ताई पण हव्यात आणि दादा पण हव्यात, दोघांच्या माध्यमातून आपल्याला विकास कामं करायची आहेत, असं एक वातावरण निर्माण केलंय अजित दादा गटांनी आणि लोकांचाही त्यांना चांगला प्रतिसादही भेटत आहे. दुसरीकडे शरद पवार यांनी चांगलं रान पेटवलं आहे अजितदादा यांच्या विरोधात. अजितला रिटायर करा असं ते म्हटले एका सभेमध्ये इनडायरेक्टली की मी 20 वर्ष बारामतीची सेवा केली सुरुवातीला, त्यानंतर अजितनी 30 वर्ष सेवा केली तुमची, आता योगेंद्र खूप चांगला मुलगा आहे, त्याला पुढच्या काळात तुमची सेवा करण्याची संधी द्या. उद्या 18 तारखेला प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि बारामतीमध्ये शरद पवार यांची सभा आहे. त्या सभेकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. त्यामध्ये शरद पवार काय बोलतात यावर बराच निकाल अवलंबून आहे. तुम्हाला काय वाटते, बारामतीमध्ये युगेंद्र पवार निवडून येतील की अजित पवार त्यांना चितपट करतील? दुसरीकडे 30 वर्षामध्ये अजितदादा यांना पहिल्यांदाच बारामतीमध्ये मतदारसंघ पिंजून काढायला लागत आहे. अजित पवार एका प्रचार सभेमध्ये बोलून गेले की मी बारामतीसाठी काय काय नाही केलं, मी बारामतीसाठी भोर, इंदापूर, फलटणचं पाणीही चोरलं आणि तुमच्यासाठी तुमचं आर्थिक उत्पन्न वाढावं शेतीच्या माध्यमातून यासाठी मी एवढं काय काय केलं, तर मला तुम्ही पुन्हा एकदा संधी द्या. शेवटी शरद पवार यांच्या सांगत्या सभेमध्ये शरद पवार कोणता डाव खेळतात यावरच इथला निकाल अवलंबून आहे. नाहीतर अजितदादा हे पुन्हा 70-80 हजार मतदानांनी इथे निवडून येतील. शरद पवार एक असंही बोलू शकतात की अजित पवार यांनी गद्दारी केली, जसं ते इतर ठिकाणी म्हटले. तुम्हाला काय वाटतंय, अजितदादा पुन्हा निवडून येतील की शरद पवार त्यांना चितपट करतील युगेंद्र पवार यांच्या मार्फत? काय वाटतंय, बारामती विधानसभेचा कोण होईल आमदार? कमेंट करा.